नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. सिद्धी कम्युनिकेशन आपला बाबा. मोबाईल खरेदीवर मायक्रो गोल्ड नेकलेस, त्याचबरोबर मोबाईल खरेदीवर पाच आकर्षक भेटवस्तू आणि लकी ड्रॉ. तर या ठिकाणी आपला बाबा सिद्धी कम्युनिकेशन दिवाळी निमित्त विशेष अशी ऑफर आणलेली आहे आणि तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील आमदार सुनील शेळके यांच्या निवासस्थानाच्या बाजूला असलेलं सिद्धी कम्युनिकेशन आपला बाबा. तर आता या ठिकाणी प्रत्येक मोबाईलवर काही ना काही विशेष अशी ऑफर आहे. तर या ठिकाणी आम्ही जाणून घेत आहोत त्यांच्याकडनं. हा, काय तुमच्या या मोबाईलवर काय ऑफर आहे? अरे बा, सोन्याचा नेकलेस, काय सांगाल?
हो, आता आपल्याकडे वीस हजारापासून तुम्ही कोणताही फोन घ्या, सॅमसंग, विवो, ओप्पोमध्ये, तर वीस हजारच्या पुढे तुम्हाला मायक्रो गोल्ड ज्वेलरी नेकलेस तुम्हाला फ्री भेटेल. त्यानंतर ओप्पोचा एक फोन आहे F thirty one pro plus, ज्याची प्राइस आहे तेहतीस हजार आणि पस्तीस हजार. तुम्ही क्रेडिट कार्ड घेऊन या किंवा कॅश घेऊन या, तुम्हाला फ्लॅट डायरेक्टली दहा टक्के कॅशबॅक भेटेल.
तर या ठिकाणी काय तुमच्या मोबाईलवर काय विशेष दिवाळी निमित्त ऑफर?
तर दिवाळीनिमित्त ऑफर सांगायची झाले, तुम्हाला क्रेडिट कार्डवर प्रत्येक मोबाईलवर तुम्हाला स्कीम भेटतात दहा टक्के डिस्काउंटची. पण विवोच्या वीस सिरीजला तुम्ही क्रेडिट कार्ड न नाही घेऊन, कॅश जरी घेऊन आले फक्त कॅश किंवा ऑनलाईन, तरी तुम्हाला दहा टक्क्यापर्यंत कॅशबॅक भेटणार आहे.
तर आबा बाबा, काय जबरा गर्दी, म्हणजे आपला बाबा सिद्धी कम्युनिकेशन मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी झालेली आहे. दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर या ठिकाणी खरेदी होत आहे. तर लकी ड्रॉ साठी सायकल आहेत आणि त्या दुकानाच्या समोर शो केलेले आहेत. तर या ठिकाणी काही ग्राहक आहेत. काय सांगाल?
उत्तम सर्व्हिस आहे. नऊ हजार पाचशेचा फोन नऊ हजार पाचशेचा फोन नऊ हजार दोनशेला दिला गेला आहे. त्याबरोबर बरीचशी गिफ्ट दिलेले आहेत. आज नाही, पूर्वीपासून आमचे आहे ना संबंध आहे आणि सगळे व्यवस्थितरित्या हे सगळे ना पेडले आहेत. हे आहे, अजून कप सेट पण आहे.
बर, काय कसं वाटलं?
त्यांना आवाज प्रॉब्लेम आहे.
बर, तर अनेक असे ग्राहक आहेत.
काय म्हणताय?
बाबा आपला बाबा सिद्धी कम्युनिकेशन मध्ये कोणता मोबाईल घेतला तुम्ही?
ओप्पो, त्याचा अजून हे नाही आहे. आता तो फोन तर आहे. ओप्पो कुठले आहे आपला फोन? Oppo F आहे.
तर या ठिकाणी मावळ तालुक्यातील प्रसिद्ध उद्योजक प्रकाश पिंगळे आहेत. काय कुठला मोबाईल घेतला, काय सांगाल?
मी वडगाव मावळवरून आलेलो आहे आणि आज ॲपल से सेव्हन्टीन मोबाईल घेतलेला आहे आणि खूप आकर्षक बक्षीस आहे तिथं, नाही का. तर म मला असं वाटतं सगळ्यांनी इथं मोबाईल घेण्यासाठी बाबा कम्युनिकेशनला भेट द्यावी.
तर उद्योजक सुभाष देशमुख आहेत. काय कोणता मोबाईल घेतला, काय स्कीम भेटली?
मी आज इथं आयफोन सेवन्टी घेतला. इथं खूप काही आकर्षक भेटवस्तू प्रत्येक मोबाईलवरती चार्जर फ्री देतात ते. स- स- चांगली स्कीम आहे इथं. सगळ्यांनी या स्कीमचा लाभ घ्यावा आणि आपल्या तालुक्यातलाच अ, आपल्या तालुक्यातल्या दु- दुकानदाराकडूनच वस्तू घ्यावा. पिंपरी चिंचवडला जाण्यापेक्षा आपल्या मावळातल्या लोकांनी मावळातूनच वस्तू घ्यावा.
तर अनेक ग्राहकांची या ठिकाणी तुफान अशी गर्दी झालेली आहे. मोबाईल, ॲक्सेसरीज, लॅपटॉप सर्वच वस्तू या ठिकाणी भेटत आहेत. तर या ठिकाणी काय सॅमसंगवर काय स्कीम आहे, काय सांगा?
सॅमसंगवरती आहे ना आपल्याकडे ए थर्टी सिक्सचा मॉडेल आहे. ए थर्टी सिक्स मॉडेलवरती तुम्हाला बघा, ही आपली one gram forming jewellery necklace set आहे. प्लस तसं तुम्ही बघायला जाता ना तर हा मोबाईल जातो तुम्हाला एकतीस हजार रुपयाचा, पण याच्यावरती पर्टिक्युलर क्रेडिट कार्डला पाच हजार रुपये तुम्हाला कॅशबॅक आपण दुकानाकडनं देतोय. Plus back cover, screen guard, anti radiation chip, liquid cleaner, mobile stand, radiation chip, या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्याच्यामध्ये भेटतात. प्लस नवीन आलेला मॉडेल, तुम्ही सगळे मॉडेल इथं पाहू शकता. सगळे मॉडेल्स इथं लावलेले आहेत आपल्याकडे. सगळे मॉडेल्स अवेलेबल आहेत, सगळे कलर्समध्ये पण अवेलेबल आहेत.
तर काय सांगाल की आपला बाबा सिद्धी कम्युनिकेशन मोबाईलमध्ये मावळ तालुक्यामध्ये विक्रीमध्ये किंग आहे?
बाबा तर हेच किंग आपला मावळमध्ये. आणि आपले जे सॅमसंगची स्कीम आहे फोल्ड सिक्स, ते एक लाख दहा हजार रुपयाला आहे कॅशमध्ये. आणि आपला एस ट्वेंटी फोर पण आपल्याकडे अवेलेबल आहे बाबाकडे आता सध्या.
काय कोणकोणत्या ॲक्सेसरीज आहेत, काय नाव तुमचं?
माझं नाव व्यंकटेश पाकनेड आहे, सिद्धी कम्युनिकेशनमधलं करता. एक्सेसरीजमध्ये सगळं एक्सेसरीज आपल्याला सोल इझीमध्ये भेटतात आणि स्वस्त भेटतात आपल्याकडं सगळे, स्क्रीन गार्ड, कवर्स वगैरे सगळे. आणि तुम्ही ब्रँडमध्ये बघताय, मोटोमध्ये पण अवेलेबल आहे. सहा नऊशे नव्याण्णव किंवा सात हजारपासून तुम्हाला मोबाईल भेटून जाईल आणि नऊ हजार रुपयाला फाय जी मोबाईल आहे मोटोमध्ये.
तर आता या ठिकाणी आपला बाबा सिद्धी कम्युनिकेशन मोबाईल शॉपी ही मावळ तालुक्यामध्ये सर्वाधिक मोबाईल विक्री करणारं एकमेव दालन म्हणलं तरी चालन. बाबा, दिवाळी निमित्त ग्राहकांना शुभेच्छा आणि काय विशेष, बरं काय नाव तुमचं आणि काय सांगा?
माझं नाव गणेश आहे. वन प्लसचा बाबा सिद्धी कम्युनिकेशनमध्ये भरपूर सारे ऑफर चालवले आहेत. थर्टीन आर घेताय, थर्टीन एस घेताय, लगभग नाही नाही म्हणलं तर आठ हजारापर्यंत ऑफर दिलेले आहे. म्हणजे पाच ते आठ हजारापर्यंत क्रेडिट कार्ड वगैरे करून आठ हजारापर्यंत तुम्हाला कॅशबॅकचे ऑफर भेटणार. भरपूर ऑफर दिलेले आहेत. बाकी गिफ्टिंग वगैरे पण सगळं राहील तुम्हाला त्यामध्ये.
बरं, तर या ठिकाणी बाबा चौरे आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. आपला बाबा सिद्धी कम्युनिकेशन हे जे शॉप आहे मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या निवासस्थानाच्या बाजूला तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीमधलं सिद्धी कम्युनिकेशन हे मावळ तालुक्यामध्ये सर्वाधिक मोबाईल विक्रीसाठी फेमस दुकान आहे. ग्राहकांना दिवाळी निमित्त शुभेच्छा आणि विशेष ऑफर काय आहे?
अ, नमस्कार, अ, मावळ सर्व मावळवासियांना अ, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. अ, खूप चांगला अ, हे स्कीम आलेली आहे सर्व मोबाईलला. जसं की आपण पाहत आहे, आयफोन आहे, अ, सॅमसंग आहे, ओप्पो आहे, विवो आहे, रेडमी आहे, रिअलमी आहे. जबरदस्त असा जवळजवळ आम्हाला आता अकरा तारखेपासून एवढा प्रतिसाद मिळतोय ना की जबरदस्त आहे. सर्वांना अ, आता या स्कीमचा फायदा पण घेता येतोय. जसं की आता बजाज फायनान्सवरती अ, सायकल, दोन जणांना सायकल लागलेले आहेत आपल्याकडं. अ, हे लागले काय ते कप कप सेट लागलेला आहे आणि डिनर सेट लागलेले आहेत. भरपूर जणांना आम्ही त्याची अ, सुविधा पण दिले, सॉरी, स्कीम पण सॉरी स्कीमचा लाभ पण करून दिलेला आहे. तसंच आता बघतोय आपण मोटोरोला, रिअलमी, रेडमी हे सर्व मोबाईलला पण जवळजवळ पाचशे ते अ, चार हजारापर्यंत स्कीम आलेली आहे. पर्टिक्युलर क्रेडिट कार्डला पण तुम्हाला कॅशबॅक मिळतोय. ओप्पो, विवो, सॅमसंगला या मॉडेलला तर कुणाकडे क्रेडिट कार्ड नसेल तरी काही मॉडेलला आम्ही अ, हे पण करून देतोय, कॅशबॅक पण करून देतोय, जसं की क्रेडिट कार्डला देतोय. ए ए सेव्हन्टीन सॅमसंगचा ए थर्टी सिक्सला आहे, ए फिफ्टी सिक्सला आहे. तसंच आपल्याकडं अ, ओप्पोचा F thirty F thirty one pro plus या सर्वांनाच, विवोचा व्ही सिक्स्टी आहे. व्ही सिरीजला पण आम्ही सगळ्यांना क्रेडिट कार्ड नसते तरी कॅशबॅकची सुविधा उपलब्ध करून देतोय. तसंच मायक्रोगोल्डचं पण नेकलेस वीस हजारच्या पुढच्या मोबाईलला सगळ्यांनाच फ्री मिळतोय. आयफोनचा ज- भरपूर स्टॉक आलेला आहे आपल्याकडं. हा बघू शकता तुम्ही, सेव्हन्टीन प्रो सिरीज आहे. जवळजवळ आपल्याकडं आता तीस ते चाळीस मॉडेल आलेले आहेत सेव्हन्टीन प्रोमध्ये. हा आता ब्लूचा जास्ती स्टॉक आलेला आहे आणि ऑरेंज कलर पण जास्ती स्टॉक आलेला आहे. तुम्ही इझी एम I करू शकता. S B I, I C I C I वरती तुम्हाला चार हजार रुपये कॅशबॅक मिळणार आहे, तर सेव्हन्टीनला सहा हजार रुपये कॅशबॅक मिळणार आहे.
अ, तुमचा पत्ता, मोबाईल नंबर?
अ, आमचा पत्ता कडोलकर कॉलनी, तळेगाव दाभाडे, आमदार सुनील अण्णा अ, शेळके यांच्या निवासस्थानासमोर, अ, सिद्धी कम्युनिकेशन, तळेगाव दाभाडेमध्ये. माझा मोबाईल नंबर आहे nine zero four nine zero five eight four eight four.
तर अवश्य एकदा आपला बाबा सिद्धी कम्युनिकेशनला भेट द्या आणि मोबाईल खरेदीचा आनंद घ्या. तुफान अशी गर्दी झालेली आहे खरेदीसाठी, कारण ऑफर अशा आहेत की ग्राहकांना परवडणाऱ्या आहेत. ब्रँडेड मोबाईल या ठिकाणी आहेत.